जय kal bhairav. आज आपण पाहणार आहोत मृत्यूनंतर त्या व्यक्तीचा फोटो घरामध्ये का लावू नये. मृत्यूनंतर त्या आत्म्याला मोक्ष मिळवण्यासाठी किंवा पुनर्जन्म मिळवण्यासाठी गती म्हणजे पुढचा प्रवास सुरू व्हावा लागतो. पण आपण त्यांचे फोटो घरामध्ये लावतो, त्यांची पूजा करतो, त्यांची आठवण काढतो, रडतो, आसक्त राहतो. त्याच्यामुळे त्या आत्म्याचं आपल्या कुटुंबियांसोबतचं बंधन तुटत नाही, आसक्ती तशीच राहते. हिंदू धर्मामध्ये मृत्यूनंतर त्या व्यक्तीचं शरीरही जाळलं जातं आणि अग्नी देण्यापूर्वी त्या व्यक्तीच्या शरीरावर जे काही कपडे असतात त्या सगळ्या कपड्यांच्या गाठी सोडल्या जातात. याचं कारण म्हणजे आपण त्याला सगळ्या बंधनातून मुक्त करत आहोत आणि त्याने कुठल्याही बंधनामध्ये न अडकता पुढच्या प्रवासाला जावं अशी त्याच्या मागची मान्यता असते. पण गेल्या शंभर दोनशे वर्षांपासून फोटोजची सुरुवात झाली आणि मग लोक आपल्या प्रिय व्यक्तींचे फोटोज घरामध्ये मृत्यूनंतर लावू लागले. पण त्याची एकमेव अस्तित्व असणारा त्याचा फोटो, त्याच्यामुळे तो आत्मा त्याच्यामध्ये आसक्त राहू शकतो. फोटो हे आसक्तीचं कारण बनू शकतं आणि तो अडकून राहू शकतो. म्हणून मृत व्यक्तींचे फोटोज घरामध्ये लावू नयेत. आपण मृत व्यक्तींचे फोटोज घरामध्ये लावतो आणि सतत दुःख, ताण आणि शोकाची भावना उत्पन्न करून तुम्ही असे सोडून आम्हाला का गेलात, तुम्ही परत या, आता आमचं पुढे कसं होणार, अशी वाक्य बोलू नयेत. आत्मा सर्व काही ऐकत असतो आणि त्याच्यामुळे त्याचं मन आपल्या मुलांमध्ये, बायकोमध्ये आणि आपल्या कुटुंबियांमध्ये अडकून राहू शकतं. फोटोज हे आसक्तीचंच कारण बनू शकतं. म्हणून त्याच्यामुळे त्यांच्यामधलं आणि आपल्यामधलं बंधन तुटत नाही, यालाच गती मिळत नाही असं सुद्धा म्हटलं जातं. तर मृत्यूनंतर त्या व्यक्तीला शांतपणे सोडून द्यावं. तुम्ही निश्चिंत पुढच्या प्रवासाला जा, आम्ही स्वतःला सावरू असं सांगावं. मृत्यूनंतर त्यांचा फोटो घरामध्ये लावून त्यांचं आणि आपलं दोघांचंही नुकसानच होतं. त्यांचा फोटो घरामध्ये लावून रोज त्यांची पूजा करून अगरबत्ती, फुलं, हार वाहून आपण त्यांना देवत्व बहाल करतो. पण मृत्यूनंतर त्यांना मोक्ष किंवा पुनर्जन्म मिळवण्यासाठी मार्ग हवा असतो.
पूजेसारखी आसक्ती नाही. त्यामुळे तुम्ही त्यांचा फोटो पितृपक्षात किंवा त्यांच्या श्राद्धाच्या दिवशी बाहेर काढू शकता. तेव्हा तुम्ही त्यांची पूजा करू शकता, त्यांना भोग अर्पण करा. त्यांची आठवण शोकाकुल होऊन नाही, तर त्यांचं स्मरण प्रेमाने करा. आणि पितृपक्ष किंवा श्राद्ध कर्म पूर्ण होताच तो फोटो कागदामध्ये बांधून कपाटामध्ये ठेवून द्या. आणि जर तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल प्रेम आणि आसक्ती व्यक्त करायचीच असेल तर तुम्ही त्या व्यक्तीच्या नावाने अन्नदान, वस्त्रदान, गरजूंना मदत करा, प्राण्यांना खायला द्या. याच्यामुळे त्यांचा पुढचा प्रवास सुखकर होईल आणि ते तुम्हाला आशीर्वादही देतात. डिस्क्रिप्शनमध्ये खाली Bhairav Fortuneचा नंबर दिलेला आहे. तुम्हाला आणखी काही माहिती हवी असल्यास तुम्ही त्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपही करू शकता. जय kal bhairav.